दोन हात बाजूला. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. बोले रामचंद्र भगवान की जय. क्षेत्रे महाक्षेत्रे गंगा संगमे प्रयागे परमे पुण्ये ब्रह्मालोकस्य वर्ततम्. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवांछा कल्पतरु भगवान श्री पंढरी पांडुरंग परमात्मा माऊली महाविष्णू ज्ञानोबराय जगद्गुरु जगदनंद संत तुकोबराय सकल संत मांदियाळी तुम्हा सगळ्या श्रोतवर्गांच्या हृदय विराजमान भगवान परमात्म्याच्या चरणी, भगवान सांब सदाशिवाच्या चरणी उपस्थित आदरणीय भक्तिमती मातृशक्ती पितृश्रोतवर्ग सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन भगवानाची वाङ्मय प्रतिमूर्ती श्रीमद शिवमहापुराण कथेला दंडवत प्रणिपात करून श्रीमद शिवमहापुराण कथेला प्रारंभ करूया. शिवमहापुराण कथा पुराणांमध्ये विशेष असणारी कथा आहे. जीवनाचा उद्धार करून कथा म्हणजे शिवमहापुराण कथा. भगवान सांब सदाशिव आहे, भगवान भोलेनाथाचं चरित्र ज्यामध्ये आहे, भगवान भोलेनाथाचे आहे.
असं दिव्य अलौकिक चरित्र कोण वर्णन करू शकेल भगवान महादेवाच्या चरित्राचं? धर्मक्षेत्रावर, प्रयागराज तीर्थक्षेत्रावर जिथून ब्रह्मलोकाचा मार्ग सुकर होतो, अशा प्रयागराज तीर्थक्षेत्रावर सूतजी महाराज शौनकांना सुंदर कथा सांगतात आणि ब्रह्मलोकामध्ये ब्रह्मदेव स्वतः नारदजींना कथा सांगतायत. हे मुनिश्रेष्ठ, भगवान भोलेनाथाचं चरित्र दिव्य आहे, कोण वर्णन करू शकेल? आणि त्यातल्या त्यात विशेष करून भगवान भोलेनाथाचं चरित्र, जेव्हा भगवान भोलेनाथाच्या चरित्रामध्ये साक्षात जगदंबा भवानी प्रवेश करते तो दिवस तर ते चरित्र तर अलौकिक होऊन जातं माय बाबा. म्हणून 11 एप्रिल महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून महात्मा फुले सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीने श्री शिव महापुराण कथेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या समितीचे सर्व सदस्य मंडळी 9 सदस्य आहेत, पण आनंद वाटतो मायबाप हो, 9 सदस्य आहेत, पण अनुभव घेतला मी 5-7 दिवसापासून या समितीमध्ये हे जे कार्य करतायत ना, बघा मला स्तुती करायला आवडत नाही, परंतु या मुलांविषयी, या तरुणांविषयी सांगताना आनंद वाटेल माय बाबा की हे 9 मुलं 9 रंगाचे आहेत, परंतु ज्या रंगामध्ये मिसळले त्या रंगामध्ये मिसळून जातात. हे मुलांसाठी, या तरुणांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. संकल्प केला गेला की आम्हाला शिवकथा करायची आहे. मग याच्यामध्ये कोणी शिक्षक पण आहे, कोणी बिझनेसमॅन पण आहे, त्यातल्या त्यात कोणी हातमजूर सुद्धा आहे, कामगार सुद्धा आहे, परंतु एकत्र आल्यानंतर सगळा भेद विसरून जातात माय बाप. आणि हरिभक्त परायण लक्ष्मण भगवान महाजन, हरिभक्त परायण अलकेश गोकुळ महाजन, हरिभक्त परायण नरेंद्र सर, हरिभक्त परायण समाधान सर, हरिभक्त परायण रोहित शिवाजी महाजन, हरिभक्त परायण सागर एकनाथ महाजन, हरिभक्त परायण मयूर अनिल महाजन, हरिभक्त परायण विठ्ठल शालिक महाजन, हरिभक्त परायण रवींद्र गुलाब महाजन, हरिभक्त परायण राहुल ज्ञानेश्वर महाजन, हरिभक्त परायण विक्की भाऊ सोनार, या संपूर्ण समितीच्या वतीने भगवान सांब सदाशिवाचं चरित्र गायन करण्यासाठी आणि या कथेचा आजचा हा 5वा दिवस. काल कथा श्रवण करून गेलात, भगवान महादेवाची कथा तुम्ही आपण ऐकून गेलात. स्वतः नारद महर्षी ब्रह्मदेव सांगतात की जो भगवान महादेवाच्या विवाहाची कथा ऐकतो त्याचं जीवन आणि शुभ आणि मंगलमय होतं. एवढ्या भगवान महादेवाच्या विवाहाच्या चरित्राचा उल्लेख आहे माय बापू. म्हणून भगवान महादेवाचं विवाहिक चरित्र इतकं सुंदर आहे, विवाहाचं चरित्र एवढं सुंदर आहे. काल आपण बघितलं भगवान महादेवाचं कशा पद्धतीने धामधुनीपूर्वक लग्न लागलं, विवाह सोहळा संपन्न झाला. जगताचे माता पिता आहेत भगवान महादेव पार्वती. मला सांगा, आपण आपल्या आई वडिलांच्या विवाहामध्ये उपस्थित राहतो का? एक लहान मुलगा लग्नाचा अल्बम पाहत होता मायबापांचा, आई वडिलांचा अल्बम पाहता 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 पहिलं पान दुसरं पान करता करता संपूर्ण अल्बम बघितला गेला आणि राग आला, तो अल्बम धरला आणि जोराने आपटून दिला. आणि काय झालं तुला? तो आईला सांगतो, आई या अल्बम मध्ये, या फोटोमध्ये बाबा दिसतायत, आई दिसते, आजी दिसते, आजोबा दिसतायत, मावशी दिसते, मावसा दिसतायत, काका दिसतायत, काकू दिसतायत, सगळे लोक दिसतायत, पण मी कुठे? म्हटले हे बाबा तू होता, पण तू तुझ्या खऱ्या मातेजवळ होता, तू आमच्या जवळ होता. तुझे आम्ही आई वडील जरी आहोत, परंतु तुझे खरे आई वडील आणि माझे सुद्धा आई वडील ते त्या ठिकाणी कोणी असतील तर जगत माता पिता शंभू भवानी, जगताचे माता पिता भगवान महादेव पार्वती आहे. आणि प्रत्येक जीव तिथूनच येतो माय बापू. भगवान भोलेनाथाजवळून तुम्ही आपण त्या ठिकाणी इथे येत असतो. तुम्ही आपण भगवान महादेवाचे पुत्र आहोत. भगवान महादेव पार्वतीचा विवाह सोहळा सुंदर संपन्न झाला. आणि हा विवाह सोहळा संपन्न होत असताना बघा लक्षात घ्या बापू, जेव्हा विवाह सोहळा संपन्न होतो ना तर त्या साधकाला एक अधिकार प्राप्त होत असतो. धन्य गृहस्थाश्रम धर्म, धन्य आहे गृहस्थाश्रम धर्म. विवाह केल्यानंतर पात्रता प्राप्त होते त्या व्यक्तीला कशाची, तर म्हटले भगवंताला जन्म देण्याची आणि भगवंताच्या भक्ताला जन्म देण्याची पात्रता विवाहामध्ये त्या ठिकाणी होत असते माय बापू. म्हणून भगवान महादेव जेव्हा मंडपामध्ये आले ना, थोडा आवाज वर मार. भगवान महादेव जेव्हा मंडपामध्ये आले ना, तर मंडपामध्ये येत असताना सगळ्या सख्यांनी पाहिलं, अरे वा, अरे किती सुंदर आहे. त्या पार्वतीला सगळे सांगतायत, हे पार्वती किती भाग्यवान आहेस तू ग, अगं तुला विधवा व्हायची भीती नाही, कारण ज्याने स्वतः काळरूपी सर्प स्वतःच्या गळ्यामध्ये काढून घेतला. मग विचार करा माय बापू, ज्याने काळरूपी सर्पच गळ्यामध्ये टाकलाय त्याला काळाची काय भीती आहे?
तो कालों का काल है वो, तो उससे डर क्या है? अरे भगवान महादेव के जो भक्त है उनको भी कोई काल की भीति नहीं, कोई काल का डर नहीं, क्योंकि काल से तो वो डरे जो काम करे चांडाल का, और काल भी उसका क्या है जो भक्त है मेरे महाकाल का. जो महादेवाचा भक्त आहे त्याला काळ सुद्धा काहीच करू शकत नाही माय बाप. एवढ्या भगवान महादेवाच्या भक्तीमध्ये आणि महाकालाच्या भक्तीमध्ये ताकद आहे. भगवान महादेवाच्या भक्तीमध्ये तुम्ही आपण दररोज पाहतो कुठेतरी पेपरामध्ये, कुठेतरी आस्था चालू चॅनलच्या माध्यमाने प्रदीप मिश्राजींच्या याच्यामधून भरपूर ठिकाणी आपण ऐकत असतो, कितीतरी आजार, कितीतरी मृत्यूच्या दारापासून लोक परत येतात भगवान महादेवाची कृपा असल्यावर. म्हणून ज्याने आपल्या गळ्यामध्ये काळरूपी सर्प टाकून घेतलेला आहे त्याला काळ काय करणार आहे? आणि त्याला भगवान महादेव काळाचे काळ आहेत म्हणून त्या ठिकाणी त्यांना मृत्यूची भीती नाही. आणि हे पार्वते, तुला वैधत्वाची भीती नाही. संग की सहेली साथ पूछत रहे उनसे बात, गौरी तेरो बडो भाग शंभूवर पायी. किती भाग्यवान असं पार्वती, अगं तुला भगवान महादेव पतिरूपाने प्राप्त झाले, किती आनंदाची गोष्ट आहे. आज महादेव कालाचा काल आहे, तुला विधवा होण्याची भीती नाही. अगं पार्वते, अगं तू भाग्यवान आहेस, तू तुला विधवा व्हायची भीती नाही. बघा सुंदर विवाह चरित्र आहे भगवान महादेव पार्वतीचं. पार्वती माता तर एवढ्या सुंदर आहेत माय बापू, सुंदरता मर्दाज भवानी. अरे भगवान महादेवाच्या समोर आणि त्या पार्वतीच्या त्या जोडप्याच्या समोर जगतातील संपूर्ण मर्यादा खुंटून जाते, संपून जाते. कोण वर्णन करू शकेल पार्वती मातेच्या सौंदर्याचं? कोण वर्णन करू शकेल भगवान महादेव आणि पार्वतीच्या विवाह सोहळ्याचं? तुम्ही आपण खूप आनंदाने नाचलो महाराज का? काही काहींना नाचायचं नव्हतं, काही काही दुःख लागेल नाची राहील, पण आजूबाजूला नाचा म्हणजे नाचणं पडणं. लक्षात घ्या माय बापू, नाचायला लोक पुढे जातात. भगवान महादेवाचा विवाह सोहळा संपन्न झाला ना, तर महादेवाच्या लग्नामध्ये कोण नाचलं सांगू तुम्हाला? भूते वेताड नाचती हर्षयुक्त उमापती. तुम्ही आपण काल बघून गेलात की कशा पद्धतीने भगवान महादेवाच्या आणि पार्वतीच्या विवाहामध्ये भूत नाचले, वेताड नाचली, डाकिनी नाचल्या, शाकिनी नाचल्या.
महादेव नवरदेव असताना भूत नाचले, डाकिनी नाचल्या, शाकिनी नाचल्या. महादेव नवरदेव असताना भूत वेताळ नाचले, पण आताच्या नवरदेवाच्या लग्नामध्ये चुडेली नाचताना दिसतात. माझ्या बोलायचा विपर्यास करून घेऊ नका माय बापू. मला नाचायला विरोध करत नाही, लग्नामध्ये नाचू नका असं म्हणणार नाही. पारिवारिक त्या ठिकाणी आनंद असतो तो. नाचण्याचे तीन प्रकार असतात, राजस नाचणं, सात्विक नाचणं, तामसिक नाचणं. नाचू नका असं मी म्हणणार नाही. लग्नाचा प्रसंग असेल नाचलं गेलं पाहिजे, परंतु लक्षात घ्या माय बापू, नाचत असताना जर 100 वर्षाचा वयोवृद्ध समोर बसलेला आहे आणि 16-17 वर्षाची तरुण स्त्री डोक्यावरचा पदर खाली घेऊन जर नाचत असेल आणि त्याच ठिकाणी परधर्माचे लोक बँड वाजत असतील आणि आपलाच बिनलाच्या बाप शंभरची ओवाळणी टाकून त्या ठिकाणी त्या परधर्माच्या लोकांना सांगत असेल ढोल बजाव, मला सांगा त्यावेळेस आपली संस्कृती कुठे जाते? आपली संस्कृती कुठे जाते? म्हणून नाचायचं असेल तर हरिकीर्तनामध्ये नाचलं पाहिजे, नाचायचं असेल तर या भगवान परमात्म्याच्या कथेमध्ये नाचलं पाहिजे, कीर्तनामध्ये नाचलं पाहिजे. नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
क्लिअर करा नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावू जगी,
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 ज्ञान दीप लावू जगी.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
दोनों हाथ उठाते हैं। नगरी में जाके बोले बम बम,
महाकाल के नगरी में जाके बोले बम बम,
ओ बोले बम बम, आ बोले बम बम,
ओ बोले बम बम, ओ बोले बम बम,
महाकाल बाबा की नगरी में जाके बोले बम बम,
महाकाल बाबा के नगरी बोले बम बम.
दोनों हाथ उठा हरि बोल.
ओ शिव शंकर बोले गले में नाग डोले, जटा में से गंगा बहाई रे.
हे महादेव.
शिव शंकर बोले गले में नाग डोले, जटा में से गंगा बहाई. ओ बेल लाया फूल लाया तेरे लिए, तेरे लिए. बेल लाया फूल लाया तेरे लिए, बेल लाया फूल लाया तेरे लिए, तेरे लिए. बेल लाया फूल लाया तेरे लिए. ओ तुझको चढ़ाऊंगा वापस ना जाऊंगा, तुझको चढ़ाऊंगा वापस ना जाऊंगा, ओ तुझको चढ़ाऊंगा वापस ना जाऊंगा, तुझको चढ़ाऊंगा वापस ना जाऊंगा. ये तेरा मंदिर छोड़ के शिव शंकर बोले गले में नाग डोले, जटा में से गंगा बहाई. शिव शंकर बोले गले में नाग डोले, जटा में से गंगा बहाई.
हे महादेव, दोन हात उठा तुम्ही.
ओ दूध लाया दही लाया तेरे लिए, तेरे लिए. दूध लाया दही लाया तेरे लिए, तेरे लिए. दूध लाया दही लाया तेरे लिए, दूध लाया दही लाया तेरे लिए. अभिषेक कराऊंगा वापस ना जाऊंगा, कराऊंगा वापस ना जाऊंगा, अभिषेक कराऊंगा वापस ना जाऊंगा, अभिषेक कराऊंगा वापस ना जाऊंगा. ये तेरा मंदिर छोड़ के शिव शंकर बोले गले में नाग डोले, जटा में से गंगा बहाई. शिव शंकर बोले गले में नाग डोले, जटा में से गंगा बहाई.
जेवढा आनंद करायचा आनंद करून घ्या, दोन हात उठा तुम्ही.
लाया तेरे लिए. वापस ना जाऊंगा.